श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या आवडत्या स्वामी समर्थ भक्तीधारा या चॅनलवर मी आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला असा एक अनुभव सांगणार आहे जो खरंच हृदयाला स्पर्श करून जातो. स्वामी समर्थ महाराज किती महान आहेत आणि त्यांच्या भक्तांच्या हाकेला कसे धावून येतात याचं जिवंत उदाहरण म्हणजे हा अनुभव. हा अनुभव सांगत आहेत एक ताई, ज्या मूळच्या कोल्हापूरच्या पण सध्या हैदराबादला स्थायिक आहेत. त्या म्हणतात, मी माहेरी असताना नेहमी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची, पण लग्नानंतर हैदराबादला आले. आमच्या सासरी आई भवानीची सेवा व्हायची, पण माझं मन मात्र नेहमीच स्वामी समर्थ महाराजांमध्येच गुंतलेलं असायचं. स्वप्नात दर्शन, एखाद्या ठिकाणी आकस्मिक संकेत असे अनेक अनुभव सतत मिळतच होते. त्यापुढे सांगतात, लग्नानंतर काही वर्षांनी देवाच्या कृपेनं मला मुलगी झाली. तिच्या जन्मानंतर आमच्या घरात सुखसमृद्धी आली, व्यवसायात प्रगती, घरात आनंद, जणू लक्ष्मीच आली. त्यामुळं आम्ही तिचं नावच ठेवलं लक्ष्मी. पण एकच दुःख होतं, तिला श्वास घेण्याचा खूप त्रास व्हायचा. कधी कधी तिचा श्वास अडकून जायचा, डोळे मोठे व्हायचे, हातपाय ताणले जायचे. ते क्षण आमच्यासाठी असह्य असायचे. डॉक्टरांकडे नेलं, औषधं दिली, पण काहीच फरक पडत नव्हता. आई म्हणून मी सतत स्वामींना हाक मारायची. सारामृताचं पारायण केलं तरी मुलीची अवस्था सुधारत नव्हती. शेवटी मी 11 गुरुवारांचा संकल्प केला. पहिले काही गुरुवार गेले आणि खरंच तिचा त्रास कमी झाला. मला वाटलं स्वामी माझ्या पाठीशी आहेत. पण 11वा गुरुवार पूर्ण होताच अचानक मुलगी खूप आजारी पडली. अशी अवस्था झाली की आम्ही तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, माफ करा, बाळ आता हयात नाही. त्या शब्दाने माझं हृदय थरथरलं. घरातले सगळे माझ्यावर रागावले. म्हणाले, तुझे उपवास, तुझी सेवा याचमुळे मुलगी मेलीये. सगळीकडे निंदा सुरू झाली. पण माझ्या मनात अजूनही विश्वास होता, स्वामी समर्थ माझी मुलगी परत देतील. मी रडत रडत तिचा मृतदेह उचलला आणि थेट स्वामींच्या केंद्रात गेले. त्या दिवशी योगायोगाने स्वामींची पालखी निघाली होती. मी मुलीला खांद्यावर घेतलं आणि एवढ्या आर्ततेने स्वामींना हाक मारली की पालखीभोवती उभे असलेले लोक बाजूला झाले. महाराजांनी मला थांबवलं. म्हणाले, पुढे जाऊ नकोस, तुझी मुलगी वारली आहे. पण माझ्या डोळ्यांसमोर फक्त स्वामी होते. मी कुणाचं ऐकलं नाही. मी माझ्या मुलीला घेऊन पालखीभोवती प्रदक्षिणा घालू लागले. ओठांवर सतत नामस्मरण, मनात प्रार्थना, स्वामी ही माझी शेवटची हाक आहे. जर तुम्ही खरे असाल तर माझ्या मुलीला परत द्या, नाहीतर मी तुमचं नाव पुन्हा कधीच घेणार नाही. मी मुलीला म्हणत होते की बघ, स्वामी तुला पाहत आहेत, बघ स्वामींचं दर्शन होतंय. पुन्हा पुन्हा प्रदक्षिणा घालत राहिले, पण काहीच झालं नाही.
माझे मिस्टर रडत म्हणाले की बस आता पुरे झालं, चल घरी जाऊया. मी नाईलाजाने मुलीला घेऊन गाडीत बसले. गाडीत बसताना मी तिचा हात हातात घेतला आणि अचानक मला तिची नाडी चालू असल्याचा स्पर्श झाला. मी घाबरून नवऱ्याला सांगितलं. सुरुवातीला त्यांनाही विश्वास बसला नाही. आम्ही धावतच जवळच्या हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांनी तपासलं आणि आश्चर्य म्हणजे ते म्हणाले की नाडी चालू आहे, हृदयाचे ठोके स्पष्ट ऐकू येत आहेत. तिला लगेच ॲडमिट केलं, उपचार सुरू झाले आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं माझी मुलगी पुन्हा जिवंत झाली. केवळ एवढंच नाही तर तिचा श्वासाचा त्रासही पूर्णपणे गेला. आज ती अगदी ठणठणीत आणि निरोगी आहे. पुढे ताई म्हणतात की स्वामी समर्थ महाराजांनी माझी लाज राखली. 11 गुरुवांचा संकल्प व्यर्थ गेला नाही. माझ्या श्रद्धेची त्यांनी कसोटी पाहिली, पण शेवटी मला जीवनभर विसरता न येईल असा चमत्कार दिला. स्वामी भक्तांनो, हा अनुभव आपल्याला शिकवतो की स्वामी समर्थ महाराज कधीच भक्तांना सोडत नाहीत. त्यांच्यावर अढळ श्रद्धा ठेवा. मग किती कठीण प्रसंग आला तरी स्वामी समर्थ नक्कीच धावून येतात. जय जय स्वामी समर्थ.